आज एवढी एक महत्त्वाची गोष्ट आहे आश्चर्यचकित करणारी. नागपूर महानगरपालिकेचा भांडाफोड करायचा आहे. नागपूर महानगरपालिकेत एक वर्षामध्ये मार्च एंडिंगपर्यंत तीनशे सात कोटी कर मालमत्ता वसूल केलेला आहे विभागाने आणि त्यांचं अभिनंदन केलेलं आहे अ, महानगरपालिकेच्या आयुक्तांनी. आता एक अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की अपंगाचं अनुदान तीन वर्षापासून तीन ते दोन लोकां अपंग बांधवांचं अनुदान थकवलं गेलं आहे. तो पैसा द्यायचा म्हटलं तर नागपूर महानगरपालिकेचे कंबरडे दुखतात. ह्यांच्या खिशातून ह्यांना अनुदान अपंगाला द्यायचं आहे. अपंगाचा कुठेतरी एक स्वतःचा रोजगार उभा राहायला पाहिजे ही एक अपेक्षा असते. कुठेतरी एक सरकार अनुदान देत आहे. कलेक्टर सांगतात अ, आपल्याकडे अनुदान फुल आहे, फंड आहे, भरपूर गोष्टी आहेत, पण ना नागपूर महानगरपालिकेच्या समाज कल्याण विभाग द्यायला नरडं फाटतं ह्यांचं. ह्याच्यामुळे एवढा कर लोकांच्या घरी जाऊन वसूल करतात नागपूर महानगरपालिकेचे कर मालमत्ता विभागाचे डिपार्टमेंट लोक. आणि ह्यांनी एक वर्षामध्ये आश्चर्यचकित करण्याची गोष्ट आहे, तीनशे कोटी म्हणजे एवढा फंड, एवढा त्यांनी कर वसूल केली नगदी कॅश पैसे, आणि अपंगाला अनुदान द्यायचं म्हटलं तर ह्यांना एवढा त्रास काय येतोय? हा सरकारने जॉब विचारला पाहिजे महानगरपालिकेला. कारण ह्याच्यामध्ये अपंगाची प्रत्येकाची अपेक्षा होती की आम्ही कुठेतरी नवीन वर्षात एक बिझनेस स्टार्ट करावा. दोन ते तीन वर्षापासून अनुदान थकीत केलेलं आहे आणि आता अनुदानाची जर कोणी मागणी केली तर आचारसंहिता लागली, कुठे मतदान लागले, लोकसभा लागले, विधानसभा लागले, असे त्यांच्याकडून उडवाउडीचे उत्तरं समाज कल्याण विभागाकडून दिले जात आहेत नागपूर महानगरपालिकेच्या. तर ह्याच्यामुळे लोकांकडून पैसे घ्यायचे म्हटलं तर प्रत्येकाच्या घरात जाऊन अभय योजना कुठली योजना काढून ऐंशी टक्के माफ, वीस टक्के आम्हाला कर द्या, आणि लोकांकडून कर घ्यायचा म्हटलं तर लोकांचे कंबरडेन लोकांचं असं रक्त चुसून खाती नागपूर महानगरपालिका. कुठले तुम्ही टॅक्स वसूल करते, अरे मग तुम्ही जे हक्काचं आहे ते हक्काचं अपंगांना अनुदान मिळत नाही. मग अशा प्रकारे गरीब अपंग बांधवांना नागपूर महानगरपालिकेच्या समाज कल्याण विभागाकडून जाणून बुजून त्रास दिला जातोय, कारण त्यांना वाटतं की आमच्या खिशातून अनुदान द्यायचं आहे. तर अशा प्रकारे जाणून बुजून अपंग बांधवांना त्रास दिला जातोय. मग तुम्ही लोकांच्या पब्लिकच्या खिशातले कर का वसूल करता? तो बी कर नका वसूल करू ना. त्याच्यासाठी तुम्ही तुम्हाला मार्च एंडिंग गरजेचं आहे, तुम्हाला तुमचा फायदा पाहिजे, तुम्हाला तुमचं नाव गाजवायचं आहे. मग तुम्हाला तुमचं नावच जर गाजवायचं असेल तर तुम्ही हे कर वसुली बंद करा. मग जशी तुम्ही कर वसुली करताय तसं अपंगांना पण अनुदान देण्याचा प्रयत्न करा. कारण तुम्ही जसं जनतेच्या खिशातले पैसे घेताय ना छिनून, तसं तुम्ही अपंग लोकांचं अनुदान द्या. समाज कल्याण विभागात एवढा फंड पडला आहे, एवढं करोडो रुपये, कोट्यवधी रुपये पैसे पडलेले असूनसुद्धा तुम्ही द्यायला का त्रास करताय? तर ह्याच्यामुळे मला असं वाटत होतं हा व्हिडिओ बनवून एक सरकारपर्यंत कुठंतरी एक आवाज दाखवण्याचं काम माझ्या माध्यमातून झालं तर कुठं अपंग बांधवांना न्याय मिळेल. आणि अपंग बांधवांचं दोन लाख रुपये अनुदान होतं दोन लाखामधून त्यांनी एक लाख रुपये केले. अपंगाची संख्या वाढली आणि पूर्ण आम्हाला वाटतं सर्व अपंग बांधवांना अनुदान मिळालं पाहिजे. पण ह्यांच्याकडून काय सांगितलं जातं की अपंगाची संख्या वाढली आहे, त्याच्यामध्ये आम्ही अ, अर्धच देतो एक लाख रुपये. अरे पण तुम्ही पूर्ण दोन लाख रुपये नका देऊ, पण ते एक लाख रुपये तर टायमाला द्या, नंतर टप्प्यानंतर द्या, तीन महिन्यानंतर द्या एक लाख राहिलेले, पण ते पण टायमाला अपंग अनुदान मिळत नाही. तर ह्याच्यावर कुठेतरी सरकारने एक दखल घेणं गरजेचं आहे. राज्य सरकार म्हणा, महाराष्ट्र शासन ह्यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं खरंच गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे नागपूर महानगरपालिकेच्या समाज कल्याण विभागाचा मनमानी कारभार पाहायला मिळतोय. व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तुम्हाला तेवढा शेअर करा. धन्यवाद. कुठेतरी एका अपंग बांधवांना न्याय मिळण्याचं काम होईल.